नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, हिवाळा हा ऋतू लागताच कडाक्याची थंडी पडू लागते. अशामध्ये आपण गरम व उबदार कपडे घालण्यास प्राधान्य देतो. तसेच दररोज वापरासाठीही कपडे गरमी देणारे असावेत असे आपल्याला वाटते. डेली विअर गाऊन कलेक्शन आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही दररोज गाऊन वापरत असाल तर अशा प्रकारचे वेल्वेट गाऊन्स तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हा गाऊनचा एकदम क्लासी व लेटेस्ट एलिगंट प्रकार आहे. तसेच खूपच स्टायलिशही दिसतो. विंटर स्पेशल गाऊन असेही याला म्हणतात. या प्रकारच्या गाऊनचे फॅब्रिक हे सॉफ्ट वेल्वेटचे असून खूपच शायनिंग देते. तसेच हिवाळ्यामध्ये आपल्याला उबदार असमध्ये आपल्याला भरपूर सुंदर सुंदर डिझाईन्स बघायला मिळतात. तसेच सर्वच कलर्स अवेलेबल आहेत. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारचे गाऊन ही तुम्ही विंटर स्पेशल नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हाला हे खरेदी करायचे असतील तर तुम्ही इथे लिंकवर क्लिक करून खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.